श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 20. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराणा लागे सिद्धाची या चरणा, विनवितसे कर जोडून भक्तिभावे करुनी. स्वामी निरोपिले आम्हासी, श्री गुरु आले गाणगापुरासी, गोप्यरूपे अमरापुरासी, औदुंबरी अस्ती म्हणता. शिष्य वचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारुनी औदुंबरस्थान महिमा. जया नाम कल्पतरू काय पुससी तयाचा वरू, जेथे वास श्री गुरु कल्पिले फळ तेथे होय. शिरोळ नामी ग्रामासी विप्र एक परियेसी, गंगाधर नाम ऐसी वेदरत होता जाणा. त्याची भार्या पतिव्रता शांत असे सुशीलता, पुत्र होऊनी सेवेची मृत्युता कष्ट तसे येणे परी. 5 पुत्र तिसी झाले, सेवेची पंचत्व पावले, अनेक देव आराधिले, नव्हे कवणे परी स्थिर. राहणी कर्म विपाकेसी विचार करीती तिच्या दोषासी, पुत्र शोक व्यावयासी पातकतये वेळी. सांगती विप्र विद्वज्जन पुत्र न वाचती काय कारण, पूर्वजन्म दोषगुण विस्तार करीती तये वेळी. गर्भपात स्त्रियांसी जे जन करीती तामसी, पावती वांज जन्मासी झाले पुत्र मरती जाणा. अश्ववध गोवध करी वांज होय सदा ज्वरी, एखादा परद्रव्य अपहारी अपुत्री होय तो जाणा. विप्र म्हणती तियेसी तुझे पूर्वजन्म दोषी, दिसतसे आम्हासी सांगू ऐका एकचित्ते. शौनक गोत्री द्विजापाशी ऋण घेतले द्रव्यासी, मागता तुव्वा न देसी कष्टला बहुत तो ब्राह्मण. लोभी होतो तो ब्राह्मण द्रव्यास्तव दिदला प्राण, आत्महत्या केली त्याने पिशाच झाला असे. गर्भपात करी तो तुझ जाहल्या मृत्यू करी तो द्विज, तुझे कर्म असे सहज आपली जोडी भोगावी. एकोने ब्राह्मणाचे वचन विप्रवनिता खेदे खिन्न, अनुतप्त होऊनी अंतःकरण द्विजचरणी लागली. ऐसी पापिणी दुराचारी बुडाले पापाचे सागरी, स्वामी माते तारी तारी उपाय सांगणे म्हणतसे. विप्र म्हणती तियेसी तुवा केली ब्रह्महत्या दोषी, अपहारिले द्रव्यासी ब्राह्मण पिशाच जाहला असे. त्यासी कारणे उद्धारगती 16वे कर्म करावे रीती, द्रव्य द्यावे एकशती तया गोत्र द्विजासी. तेणे होय तुझ बरवे एका भावे आचारावे, कृष्णातीरी वास करावे एक मास उपवासी. पंचगंगा संगमेसी तीर्थे असती बहुवसी, औदुंबर वृक्षासी आराधावे परियेसा.
पापविनाशी करुणी स्नान, वेळ सात औदुंबर स्नपन, अभिषेकोनी श्री गुरुचरण, पुन्हा स्नान काम्यतीर्थी. विधिपूर्वक श्री गुरुचरणी पूजा करावी एकमनी, येणेपरी भक्तीने मास एक आचरावे. स्थान असे श्री गुरुचे नरसिंह सरस्वतीचे, तुझे दोष जातील साचे, पुत्र होतील शतायुषी. मास आचारोनी येणे परी, मग ब्राह्मणा ते पाचारी, द्रव्य द्यावे शौनक गोत्री, द्विजवरासी 100. त्याचे नाम कर्म सकळ, आचरावे मन निर्मळ, होतील तुझे कष्ट सफल, श्री गुरुनाथ तारील. गुरुस्मरण करुनी मनी, पूजा करी वो गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, ब्राह्मण संबंध परिहरेल. ऐसे सांगता द्विजवरी, ऐकोनी सती चिंता करी, शतद्रव्य अमुच्या घरी, कधी न मिळे परियेसा. कष्ट करीन आपुले देही, उपवासादी पूजा नाही, मासोपवास एको भावी, करीन आपण गुरुसेवा. विप्र म्हणती ऐक बाळे, तू ते द्रव्य इतुके न मिळे, सेवा करी वो मन निर्मळे, श्री गुरुचरणी तो आता. तो कृपाळू भक्तासी, निवारील ब्रह्महत्या दोषासी, जितुके येईल तुझ्या शक्तीसी, द्रव्य वेची गुरु निरोपे. परिसोनी द्विजवचन, विप्रवनिता संतोषोन, गेली त्वरित टाकोन, जेथे स्नान श्री गुरुचे. स्नान करुनी संगमासी, पाप विनाशी विधीसी, सात वेळ स्नपनेसी, करी औदुंबरी प्रदक्षिणा. काम्यतीर्थी करून स्नान, पूजा करुनी श्री गुरुचरण, प्रदक्षिणा करुनी नमन, करीतसे उपवास. येणे परी दिवस तिन्ही, सेवा करीती ते ब्राह्मणी, आला विप्र तिच्या स्वप्नी, द्रव्य मागे 101. अद्यापि जरी न देसी, घेईन तुझे प्राणासी, पुढे तुझ्या वंशासी, वाडो नेदी अवधारी. वाया करीसी तू सायासी, पुत्र कैचे तुझे वंशी, म्हणून कोपे मारावयासी, आला पिशाच स्वप्नात. भयचकित ते वनिता, औदुंबरा आड रिगता, तव देखील श्री गुरुनाथा, तया पाठी निघाली. अभय देवोनी नारीसी, वरिता झाला ब्राह्मणासी, पुसती श्री गुरु तयासी, का मारिसी स्त्रियेसी. विप्र विनवी श्री गुरुसी, जन्मांतरी आपणासी, अपहार केला द्रव्यासी, प्राण तुझिला यास्तव. स्वामी कृपाळू सर्वांसी, आमचे शत्रूचा पक्षपात करीसी, तुम्ही यतीश्वर तापसी, पक्षपात करू नये. ऐकोनी तयाचे वचन, श्री गुरु म्हणती कोपोन, उपद्रव्य देसी भक्तजना, तू ते शिक्षा करू जाण. आम्ही सांगो जेणे रीती, जरी एकसी हितार्थी, तुझ होईल सद्गती, पिशाचत्व परिहरेल.
जे काय देईल विप्रवनिता तुवा अंगीकारावे सर्वथा, जरी न येई तुझ्या चित्ता जाई आता येथोन. राखीण माझ्या भक्तांसी वंशोवंशी अभिवृद्धीसी, पुनरपी जरी पाहू येसी शिक्षा करू म्हणती गुरु. ऐकोनी श्री गुरुचे वचन विप्रपिशाच करी नमन, स्वामी तुझे देखील चरण उद्धरावे आपणासी. श्री गुरु म्हणती तयासी विप्रवनिता भावेसी, करील कर्म 10 दिवशी गती होईल तुते जाणा. येणे परी तयासी निरोप देता स्त्रियेसी, जे असेल तुझ्यापाशी आचरी कर्म तया नामी. अष्टतीर्थी स्नान करी तया नामे अवधारी, 7 दिवस येणे परी स्नपन करी औदुंबरा. ब्रह्महत्या तुझे दोषी जातील त्वरित भरवसी, कन्यापुत्र पूर्णायुषी होतील म्हणती श्री गुरु. ऐसे देखोनी जागृती विप्रवनिता भयचकिती, ज्ञाने पाहे श्री गुरुमूर्ती न विसंबे मनात. श्री गुरु निरोपे 10 दिवस केले आचरण परियेस, ब्रह्महत्या गेला दोष गती झाली ब्राह्मणासी. येरे दिवशी स्वप्नात प्रत्यक्ष आले श्री गुरुनाथ, नारिकेल 2 देत भरली ओटीत येची. म्हणे पारणे करी वो तू आता, पुत्र होतील वेदरता, वाडे त्यांची संतती बहुता, चिंता न करी आहो बाळे. पुढे त्या नारीसी पुत्र युग्म शतायुषी, झाले श्री गुरुकृपेसी एकचित्ते परियेसा. व्रतबंध करिता ज्येष्ठासी समारंभ अनंत हर्षी, चौलकर्म दुजियासी करू पाहती माता पिता. समारंभ करी जननी चौलकर्म करणे मनी, पुत्रासी जाहली वर्षे तिन्ही अत्यो उल्हास मानसी. समारंभ अतिप्रीती करीती झाली आयती, पूर्व दिवस मध्यरात्री आली व्याधी कुमरासी. व्याधी असती अष्टोत्तर ऐकाहुनी एक थोर, त्यामध्ये जोका तीव्र धनुर्वात तयासी. अवयव वाकोनी दिसे भयानक नयनी, येणे परी दिवस तिन्ही कष्ट तसे तो बाळ. तया दिवशी अस्तमानी पंचत्व पावला तक्षणी, शोक करती जनक जननी एका श्रोते एक चित्ते. प्रेत पुत्रावळी लोळे आलिंगोनी परिबळे, वेष्टोनिया माया जाळे प्रलापी तसे ते नारी. म्हणे ताता पुत्रराया प्राणरक्षका माझ्या प्रिया, माते केवी सोडूनिया जासी कठोर मन करुनी. पुत्र व्याले पाच आपण त्यात तू एक निधान, जरी जाहले गर्भधारण तै पासाव संतोष. श्री गुरुनी दिदला मातेवर पुत्र होईल निर्धार, त्याने मज हर्ष फार वरदपिंड म्हणूनी. दुःख झाले मज बहुत विसरले बाळा तुझ देखत, तू तारक अमुचा सत्य म्हणून विश्वास केला जाण.
ऐसे नाना परी देखा दुःख करीते बाळिका, निवारण करिता सकळा, वाया दुःख तू का करीसी. अवतारी होता ती हरिहर, तेही न राहती स्थिर, तुम्ही तरी मनुष्य नर, काय अढळ तुम्हासी. येणे परी सांगती जण, आणखी दुःख आठवी मन, म्हणे माते दिदला जाण, स्थिर म्हणोनी दोन्ही फळे. श्री गुरु श्री नरसिंह सरस्वती, भूमंडळी महाख्याती, औदुंबरी वसती, त्याणी दिदले मजसुत. त्याचे बोल केवी मिथ्या, माते दिदला वर सत्या, त्यासी घडो माझी हत्या, पुत्रासवे देईन प्राण. म्हणून आठवी श्री गुरुसी, देवा माते गांजलेसी, विश्वास केला मी तुम्हासी, सत्यवाक्य तुझे म्हणत. आपण केले पुरश्चरण, फळा आले मज साधन, आता तुझवरी देईन प्राण, काय विश्वास तुझ्या स्थानी. येणे परी अहोरात्री, दुःख करीतसे ते नारी, उदय जाहला दिनकरी, प्रातःकाळी परियेसा. द्विजज्ञाते मिळून सकळी, येती तये स्त्रिये जवळी, वाया दुःख सर्व काळी, करीसी मूर्खपणे तू. जे जे समयी होणार गती, ब्रह्मादिका न चुके ख्याती, चला जाऊ गंगे प्रती, प्रेत संस्कार करू आता. ऐसे वचन ऐकोनी, महा आक्रोश करी मनी, आपणास हित घाला वन्ही, अथवा नेदी प्रेतासी. आपणास हित बाळासी, करापा अग्निप्रवेशी, येरवी नेदी प्रेतासी, म्हणून उरी बांधी बाळा. लोक म्हणती तियेसी, नवसी तू स्त्री कर्कशी, प्रेतासवे प्राण देसी, कवण धर्म सांगा आम्हा. नाही देखिले न ऐकले काणी, पुत्रासवे देती प्राण कोणी, वाया बोलसी मूर्खपणी, आत्महत्या महादोष. दिवस गेला दोन प्रहर, प्रेतासी करू नेदी संस्कार, अथवा न ये गंगा तीर, ग्रामी आकांत वर्तला. इतुकिया अवसरी, आला एक ब्रह्मचारी, सांगे तिसी सविस्तारी, आत्मज्ञान तये वेळी. यती नव्हे तोची गुरु, आला नर वेशधारू, नरसिंह सरस्वती अवतारू, भक्तवत्सल परियेसा.
इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे ब्रह्म संबंध परिहार प्रेत जननी शोकनम नाम विंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.